ताई तुम्ही इथं आला, रोहिणीताई जवळ कोण आहे?
रोहिणीताजवळ आनंदी आणि सोनूबाई बी गेलेली आहे आता.
बरं बरं, रोहिणीताईला एकटं नका सोडू.
नाही नाही, आनंदी आहे तिच्या रूममध्ये, आनंदी आहे तिच्यासोबत. हॅलो मोहिनी.
हां बोल बोल सिमरन बोल.
काय मोहिनी, सकाळपासून किती फोन केले मी तुला, किती फोन केले. तू देराणीच बार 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 फोन उचलत होती. काऊन तू बाहेर गेली तर फोन घेऊन नव्हती गेली का?
नाही हो, घाईघाईत गेली होती, फोनच घेऊन जायची विसरली मी. बोल ना.
कुठे गेली होती?
तेच आदित्यलाच भेटायला गेली होती.
आता माय बाई व त्याच्या बाऱ्यातच तर बोलायचं होतं.
आता नाही बाई, काय न्यूज आहे त्याच्याबरोबर?
किती वेळची तेच तर सांगायला तुला फोन करू राहिली मी.
सांग ना मग, सांग ना आता.
पण तू सांग काय झालं तिकडे, काय बोलली तू त्या पोरासोबत?
काही नाही हो माय, काही नाही झालं, सर्व काम बिघडून गेलं म्हटलं.
म्हणजे काय झालं गं मोहिनी?
काही नाही, फक्त आम्ही बोलायला गेलो होतो हां की असं काऊन केलं बा तर असं तसं, आम्हाला माहीत पडलं तुमच्या घरात. मी बोलायला गेली होती, मला ऐकायचं होतं समोरून तो काय म्हणते काय नाही.
तर मग आदित्य काय म्हणत होता?
सांगत होता की माझी काही गलती नव्हती म्हणे बा, सरी त्या पोरीची गलती होती.
हां हां हां
पण ते सर्व रोहिणीताईनं बी ऐकून घेतलं.
हां रोहिणीनं पण ऐकलं? तू ननदच ना?
हो हो, माई ननदच.
तर मग आता?
मग आता काय, सर्वच बिघडलं, सर्व बिघडलं. रोहिणीताई म्हणते की मला लग्न नाही करायचं म्हणते त्या पोरासोबत, साक्षगंध तोडतो म्हणते. जो पोरगा म्हणते त्या पोरीला सोडू शकते, मला नाही सोडण्याची काय गॅरंटी म्हणते, काय गॅरंटी? तरी ते आदित्य भाऊ म्हणत होते माझी काही गलती नाही म्हणे, माझी काही गलती नाही म्हणे, त्या पोरीचीच गलती आहे, त्या पोरीचीच गलती आहे. पण आता रोहिणीताई ऐकायला तयार नाही. रोहिणीताई म्हणे की मला तुम्ही ना काही सांगितलं काऊन नाही म्हणे, पहिलेच काऊन नाही काही सांगितलं म्हणे. मी ना जेव्हा महाभारत तुम्हाला सर्व खरं खरं सांगितलं तेव्हा तुम्ही ना काऊन नाही मला सर्व खरं खरं सांगितलं. लय झालं बाई, लय झालं आता, आता काय सांगू तुले. आता रोहिणीताईला आदित्य भाऊवर विश्वास नाही होता.
पण मोहिनी तुला एक गोष्ट सांगू का?
बोल ना बोल.
मी तुला तेच सांगायला एवढ्या वेळची फोन करत होती. मला असं वाटत आहे तो आदित्य आहे ना खरं बोलत होता.
खरं का गं, तू अशी कशी काय म्हणून राहिली खरं बोलत होता म्हणून? काही माहीत पडलं का त्याच्याबद्दल?
हो, मी गेली होती ना ऑफिसमध्ये, डबल गेली होती. त्याच्या मित्राला भेटली. तुला सांगितलं होतं ना कोणी अजय आहे म्हणे, अजय नावाचा मुलगा आहे, तर त्याला मी भेटली होती.
काय म्हणत होतो?
तो पण हेच सांगत होता की याच्यामध्ये आदित्यची काही गलती नाही आहे म्हणे, पूर्ण त्या पोरीचीच गलती होती म्हणे. उलटी ते पोरगी आहे ना हां त्याची एक्स गर्लफ्रेंड, ते याला टॉर्चर करू राहिली म्हणते.
टॉर्चर करू राहिली म्हणजे?
हेच तुझे साक्षगंध तोडून देईन, असं करीन तसं करीन, मला पैसे दे, पैसे मागत आहे म्हणते, असं काहीतरी मॅटर आहे त्याचं.
खरंच का, खरी बोलली का?
हो का, मी खरी बोलाली, मी कायला खोटी बोलू? आणि मी त्यासंग खोटी कायला बोलीन, खोटं बोलून काय भेटन मला?
नाही नाही, मी तशी नाही म्हणाली, त्यावर भरोसा आहे मायावाला. नाही तर कोणती मैत्रीण एवढं करते मैत्रिणीसाठी?
नाही, पोरगा चांगला आहे म्हणते. मी ऑफिसमध्ये बी विचारलं ना एक दोन जणाले, तर पोरगा चांगला होता म्हणते. ह्याच पोरीच्या बाऱ्यात मला जिथून तिथून आहे ना गोष्टी ऐकायला भेटत आहे. आणि मी ना माझ्या डोळ्यांना पाहिलं, तिच्या बॉससोबत बी तिचं अफेअर चालू आहे. ह्या पोरीचीच गलती आहे मला असं वाटत आहे.
पण आता काय कामाचं, तेव्हाच मला सांगायला पाहिजे होतं ना, मी तेव्हाच बोलली असती, मग एवढं काम बिघडलं नसतं ना.
तसं सांगा तुला बार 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 फोन करत होती, तू फोन घेऊन नव्हती गेली सोबत.
हो बाई ना, विसरलीच मी.
मग आता समोर काय करायचं?
काय करायचं म्हणजे, आता रोहिणीताईला सांगतो मी अशी अशी गोष्ट आहे म्हणून, पण मला नाही वाटत रोहिणीताई यकीन करीन म्हणून.
मग आता?
मग आता काय? मी काय म्हणतो, तू त्या त्याच्या मित्राला घेऊन येऊ शकतं का इथं? कारण की रोहिणीताई मला माहीत आहे ऐकणार नाही. मी किती सांगेन ना ताईले, आता ताईचा भरोसा उठला, आता ताईले धोका भेटायला एक बार, आता दुसऱ्यांदा बी धोका भेटत आहे, तर मला नाही वाटत की ते विश्वास करतील म्हणून. आता तर मासंग बी नाही बोलू राहिल्या त्या, हं? माया बी त्याला राग आलेला आहे. म्हणते वहिनी तुम्ही ना बी मला अंधारात ठेवलं म्हणते, तुम्ही मासंग खोट्या बोलू राहिल्या म्हणते, मावर बी यकीन नाही करतील त्या. मी काय म्हणतो, तू जे सांगू राहिली ते जर खरं असेल तर तो पोरगा येईन येईन तो पोरगा. मी काय म्हणतो, त्या पोराले घेऊन येतं का तू बी येऊन जा प्लीज प्लीज.
अगं ओके ठीक आहे, मी ट्राय करतो.
ट्राय नाही, पक्का यार पक्का, कारण की कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे. प्लीज. मी कधी तुला तर काही म्हणत नाही, हं? कधी तुला मदत नाही मागितली, हां आता पहिल्यांदा तुला मदत मागितली, प्लीज मी एवढी मदत करून दे. हां त्या पोराले घेऊन तू ये प्लीज. कसं सबूतच्या तौरवर तू बी ये, तू आणि तो पोरगा काय नाव आहे अजय, तुम्ही दोघंजणं रोहिणी ताईला समजून सांगा. अजूक अजूक मी काय म्हणतो, त्या पोरीच्या बऱ्यात थोडी अजून इन्फॉर्मेशन का, पोरीच्या खिलाफमध्ये अजून काही सबूत भेटतील तुला पुण्याले तर ते बी घेऊन ये. कसं रोहिणी ताईला पूर्ण विश्वास झाला पाहिजे.
ठीक आहे, बघते ना मी, बघते.
बघते नाही, पक्का तुला हे काम करणंच आहे, करणंच आहे तुला काही करून.
अच्छा बाबा ठीक आहे, त्या अजयला म्हणतो मी आणि त्याला कशी बी रिक्वेस्ट करून मी घेऊन येतो.
बरं ठीक आहे, पक्का येतो मग?
हो हो ठीक आहे ठीक आहे.
पाय मी तू वाट पाहिन बरं, हां आशेवर नको ठेवू, नाही तर म्हणशील टायमावर नाही येणं नाही झालं. हं? कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे बरं.
हो ना, मी का त्यासोबत खोटी बोलीन का? माझ्याच्यानं जेवढं करणं होईल मी तेवढं करीन. मी त्या पोरासंग बोलतो ना, मग तुला सांगतो संध्याकाळी.
बरं बरं ठीक आहे, पण मला नाही वाटत तो पोरगा नाही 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 म्हणेन म्हणून, कारण की तो बी मुलगा आदित्यचा बेस्ट फ्रेंड आहे म्हणते ना, पक्का मित्र आहे ना. त्याला सांग काय कंडिशन आहे, काय सिच्युएशन आहे, हां सांग त्याला समजावून, एवढी मदत करून दे म्हणा बा.
बरं ठीक आहे, सांगतो ना त्याला कंडिशन. रोहिणी, ए रोहिणी, मोहिनी, ए मोहिनी.
अरे सोनूबाईला काय काम आहे आता? हो हो सोनूबाई थांबा पाच मिनिट थांबा, फोन बोलू राहिली. सिमरन तुला यायचं आहे बरं, हां तू त्या अजयला घेऊन पक्का ये. हं?
बरं बरं ठीक आहे.
बरं ठेवतो मी फोन. काय झालं काय माहीत आता.
हो हो ठेव.
काय झालं बाई?
काय झालं बाई? रोहिणी ताई ठीक आहे ना? काही ठीक नाही हो माया, काही ठीक नाही आहे.
काहून काय झालं
बाई ना ते रोहिणी लय रडू राहिली ना, बेजान रडू राहिली. हं, मी गेली तिच्यासोबत बोलायला तर मला तिनं तिच्या रूममधून काढून दिलं. मग आता रोहिणी ताई एकट्या आहेत का? नाही नाही, आपली आनंदी आहे ना तिच्यासोबत, आनंदी आहे.
आनंदी आहे ना त्याच्याजवळ?
हो आनंदी आहे.
आनंदीले म्हणा ताईला एकटं नको सोडू म्हणा.
हो वा ते तर आहे रोहिणीजवळ, पण मी काय म्हणतो, रोहिणी बोलू नाही राहिली ना, माझ्यासंगही नाही बोलू राहिली बाई ना. चाल बरं तू, हां पाय बरं काय म्हणून राहिली ते तर, कमसे कम त्यासंग बोलीन तरी.
चला मी येतो, पाहतो काय झालं तर मी पाहतो बोलून. ताई तसं आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी ना सर्व आता जुगाड जमून ठेवलेला आहे.
काय जुगाड जमलं माय?
ती माझी मैत्रीण आहे ना, ती माझी मैत्रीण म्हणे त्या आदित्य भाऊची काही गलती नाही आहे म्हणे, पूर्ण गलती त्या पोरीची आहे म्हणे.
पण काय फायदा, रोहिणी यकीनच नाही करीन ना, यकीनच नाही करीन ना आपल्या गोष्टीवर आपण सांगू तर.
माहीत आहे मला आपल्यावर रोहिणी ताई यकीन नाही करीन, आपल्यावर का कोणावरच यकीन नाही करीन, म्हणून मी ना त्या पोराले, तो अजय नाही का आदित्य भाऊचा पक्का मित्र आहे म्हणते, त्याले आणि माझ्या मैत्रीणले दोघाईले बोलून घेतलेला आहे. उद्या परवा ते दोघं येणारच आहे म्हणे, तेव्हा मग पूर्ण गोष्ट क्लिअर होऊन जाईल.
हो गोष्ट क्लिअर होईन तेव्हा होईन बाई ना, पण आता कसं सांभाळतं तिले, रडूच राहिली आणि ते बोलूही नाही राहिली. हो ना बाई, आता ते लोक येईपर्यंत कोण सांभाळीन आता त्या रोहिणीले. हो ना बाई वहिनी, मला तेच टेन्शन आलं, मला जा लागीन वाटते घरी. तुम्ही कशा काय जासान घरी? बाई तिकडे राहुलजीचा फोन येऊन आला आणि मला, हां म्हणते पोराची आता शाळा चालू झाली म्हणते, काय करतं म्हणते तिथं थांबून, मला जा लागन घरी. मी काय म्हणतो, अं, कृष्णाला पाठवून द्या तुम्ही, अं, तुमच्या आत्याबाई आहे ना त्या पाठवून देतील शाळेत. नाही ना तैले बी गावाला जायचं आहे ना.
अशा हालतमध्ये त्या रोहिणीला सोडून जायची इच्छाही नाही राहिली, इच्छाही नाही होत आहे माई. माय बाई तुम्ही चालल्या जासान तर त्या रोहिणी ताईला कसं सांभाळावं बाई आम्ही ना. वहिनी मला बी लय टेन्शन आलेलं आहे त्याच गोष्टीचं, आता करू तर काय करू?
तुम्ही टेन्शन नका घेऊ, सर्व काही चांगलं होऊन जाईल. बस दोन दिवसात माझी मैत्रीण येतेच म्हणते. हां, ते मग सर्व हकीकत सांगून देते रोहिणीताईसमोर, मग सर्व काही ठीक होऊन जाईल, सर्व चांगलं होऊन जाईल. फक्त दोन दिवस सांभाळ ना आपल्याला कसं तरी माझी मैत्रीण आहे लोक.
बरं बाई, आता म्हणतो आता राहुल गेले की दोन दिवसांनी येतो म्हणून.
मी बोलू का राहुल दादासोबत?
नाही नाही, मीच बोलतो ना, मीच बोलतो.
नाही तर मग अर्जंट असेल तुम्हाला तर तुम्ही चालला जा, आम्ही हो ना, आम्ही सांभाळून घेतो.
हो व माहीत आहे मला, तुम्ही सांभाळता सर्व. हां तुम्ही सर्व काही सांभाळसान, सांभाळून बी घेसान, मला माहीत आहे. पण माय मन लागन का बाई ना तिथं, मन लागन का माय? हो बाई ते बी आहे, छोटी बहीण आहे तुमची, तुमचं कसं काय मन लागेल मग? नाही तर काय माहीत, तिच्यासंग पहिले बी झालेलं आहे ना बाई असं. आता पोरीनं काही उलटं सिद्धं नाही करून घ्या असं वाटते मला. जोपर्यंत सर्व काही ठीक होत नाही तोपर्यंत माई बी काय जायची इच्छा होईल माय बाई.
काही तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त दोन दिवसाचीच गोष्ट आहे, दोन दिवसात सर्व काही ठीक होऊन जाईल.
हो बाई रोहिणी, आशा तर तेच आहे. विशाखा वहिनी, मोहिनी, चला बरं त्या रोहिणीजवळ, तुला समजून सांगा बापा दोन गोष्टी.
बरं ठीक आहे चला.
रोहिणीताई तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी?
काय वहिनी बोला ना.
मी सोनूबाईसोबत असं बोलायला नव्हतं पाहिजे, खूपच वात्रटसारख्या बोलल्या तुम्ही सोनूबाईसोबत. कितीही झाली तर तुमची मोठी बहीण आहे ते, त्या तुमच्यासोबत काही खराब नव्हत्या बोलू राहिल्या, चांगलंच बोलू राहिल्या होत्या आणि तुमच्या चांगल्यासाठीच बोलत होत्या.
वहिनी कायचं चांगल्यासाठी, हं? कायचं चांगल्यासाठी बोलल्या त्या? तुम्हाला माहिती आहे का बाईनं काय केलं तर?
माहीत आहे मला, हे सर्व माहीत आहे. त्या तुम्हालाच काय मलाही नव्हतं सांगितलं ताईनं, हां कोणालाच नाही सांगितलं. त्या बिना सांगता यासाठी गेल्या की तुम्हाला एकदम अचानक जर काही माहीत पडलं, हां त्यालाही माहीत नव्हतं खरी गोष्ट आहे का खो खोटी गोष्ट आहे का काय आहे का काय आहे, त्यालाही पुरी गोष्ट माहीत नव्हती. हां आणि अचानक जर तुम्हाला कोणती गोष्ट माहीत पडली असती तर तुमचं मन किती खराब झालं असतं, तुम्हाला किती धक्का बसला असता. हां तुम्हाला खराब नाही वाटलं पाहिजे, तुम्हाला धक्का नाही बसला पाहिजे. हां त्याच्याचसाठी त्यानं तुम्हाला काही सांगितलं नाही, काही नाही सांगितलं तुम्हाला, त्या स्वतःच गेल्या.
पण सच्चाई लपत नसते ना वहिनी, लपत नसते.
हो सच्चाई लपत नसते.
पडलंच ना मला माहीत माहीत पडलंच ना वहिनी. त्या माझ्या खोट्या बोलल्या ना, खोटे बोलल्या त्या. वहिनी खोटी बोलली तर बोलली, माझी सगळी बहीण तेही माझ्यासोबत खोटी बोलली. हां तेही बोलली माझ्यासोबत खोटी. बाईनं बी मापासून सर्व लपवलं, सर्व लपवलं. त्याच्यासोबत मी ना माय फ्युचर पाहिलं होतं, जिच्यासोबत मी पुरी जिंदगी जगणार होती, तोही माझ्यासोबत खोटा बोलला, तोही बोलला माझ्यासोबत खोटा. मी ना माझ्या जिंदगीची पुरी सच्चाई त्याला सांगितली, त्यानं काय सांगितलं? काहीच नाही सांगितलं मला, सर्व मापासून लपवलं, सर्व लपवलं वहिनी. आता तर मला हे समजत नाही आहे कोणावर भरोसा करू, कोणावर नाही भरोसा करू, कोण माया आहे, कोण माया नाही आहे, कोण माय दुश्मन आहे, कोण माया दोस्त आहे, मला काहीच नाही समजत आहे वहिनी, काहीच नाही समजत आहे. मला पहिले बी धोका भेटेल आहे, मला आता डबल धोका भेटला.
मान्य करतो मी, आदित्य भाऊची गलती आहे, त्यानं तुमच्यापासून गोष्ट लपवली, लपवायला नव्हती पाहिजे, तुम्हाला सांगायला पाहिजे होतं ताईनं. पण त्याची बी काही ना काही मजबुरी असेल ना, असेल ना ताई मजबुरी, म्हणून ताईनं तुम्हाला काही सांगितलं नाही. मला तर नाही वाटत की तो पोरगा काही गलत करू शकते म्हणून.
मजबुरी होती वहिनी, मी तर सारखं सांगितलं होतं ना, मी तर माझी मजबुरी नव्हती पाहिली ना. हं? वहिनी मी तर पोरगी होती, मी पोरगी असून पुरी हकीकत त्याला सांगितली, मी सच्चाई सांगायचं मी दम ठेवला मायामध्ये. काऊन ते नव्हते सांगू शकत का? हं? सांगू नव्हते शकत मला?
जर ताईनं मला पहिले सांगितलं असतं तर मी त्याची मजबुरी बी समजली असती समजली असती. मला असं वाटलं असतं त्याच्या मनात खोट नाही आहे म्हणून ताईनं मला सर्व सांगितलं. ताईनं सर्व मापासून लपवलं, याचा अर्थ आहे की त्याच्यामध्ये खोट आहे, त्याच्या मनात नाही खोट आहे. वहिनी हे सर्व गोष्ट मी ना मा कानानं ऐकली, मला कोणी सांगितलं नाही, मी कानानं ऐकली मायावाल्या. मला आता कोणाचंच नाही ऐकायचं, मला लग्नच नाही करायचं, लग्न नाही करायचं मला. हे साक्षगंध तोडतो मी आता. आई आली की आईला सांगतो आणि साक्षगंध तोडतो. एक पोरगी किती स्वप्न पाहत असते, हां माय लग्न होणार, असं होईन तसं होईन, किती स्वप्न सजवत असते पोरगी, किती स्वप्न पाहत असते. मला तसं वाटते की मला अधिकारच नाही आहे स्वप्न पाहायचा, हं? अधिकारच नाही आहे मला. मी जेव्हा बी स्वप्न पाहतो ना तेव्हा माझे स्वप्न तुटून जातात, तुटून जातात वहिनी माझे स्वप्न, माझे बी स्वप्न तुटलं. मला आपल्या लोकांनाच धोका दिला. त्याच्यासोबत मी लग्नाचं स्वप्न पाहिलं होतं, तो पोरगा बी चांगला नाही निघाला, त्यानं बी मला धोका दिला आणि आपल्या लोकांना बी मला धोका दिला. करू तर कोणावर भरोसा करू मी?
पण भरोसा करावा लागत असते.
वहिनी, आनंदी वहिनी, तुम्हाला काही माहीत नाही, काहीच माहीत नाही तुम्हाला, तुम्ही ना काही ऐकलं नाही. हं? मी ना सर्व मा कानानं ऐकलं म्हटलं, मा कानानं ऐकलं मी ना.
रोहिणी ऐका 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 माझी गोष्ट ऐका तुम्ही. कधी कधी आपल्या डोळ्यानं पाहिलं आणि कानानं ऐकेल हे बी खरं नसते बरं. हं खरं नसते कधी कधी.
बरं मी ना माझ्या कानानं जे ऐकलं ना ते खरं नाही आहे. हां आदित्यजी जे म्हणत आहे ते खरं आहे. त्या पोरीची गलती होती अशी म्हणतात ना ते, तर त्या पोरीची गलती होती. हां या गोष्टीचा कोणता सबूत आहे तुमच्याजवळ, कोणता सबूत आहे? आणा ना म्हणा माझ्यासमोर, आणा ना. आदित्यजीला तेच म्हटलं, तुम्ही जेव्हा त्या पोरीला सोडू शकता तर लग्न झाल्यावर मला बी सोडू शकता आणि तुम्ही मला सोडू शकता. मग ते म्हणत होते माझी गलती काही नाही आहे, त्या पोरीचीच गलती आहे. वहिनी मी कशी काय मान्य करून घेऊ आता? खरं सांगा तुम्ही, मी कशी काय मान्य करून घेऊ? त्याने एवढी मोठी गोष्ट मापासून लपवली, माझ्यासमोर खोटे बोलले ते, मा विश्वास उडला आता त्याच्यावर, विश्वास उडला आता त्याच्यावर, विश्वास नाही माया. म्हणून मी ना ताईला म्हटलं जर त्या पोरीची गलती आहे तर माझ्यासमोर सबूत आणा, मगच माझ्यासंग बोला. जोपर्यंत ते सबूत आणतील नाही मी त्याच्यावर विश्वास नाही करीन, विश्वास नाही करीन. मी तर आता आईसंग बी बोलणार आहे या गोष्टीच्या बाऱ्यात. हां आईला पुरी हकीकत सांगून देणार मी.
रोहिणी एवढी घाई नका करू. हं? साक्षगंध तोडणं काही छोटी मोठी गोष्ट नाही आहे, एवढी घाई नका करू. असं बी असू शकते ना की आदित्य भाऊजी खरं बोलत आहे.
वहिनी ते जर खरे बोलत आहे तर सबूत आणा ना माझ्याजवळ, सबूत आणा म्हणा. मग तुमच्याजवळ सबूत काऊन नाही आहे, काऊन नाही आहे तुमच्याजवळ सबूत? तुम्ही खरे बोलत आहे ना, मग सबूत पाहिजे ना तुमच्याजवळ.
आता काय बोलावं बाई, काही समजून नाही राहिलं.
तुम्हाला नशी समजत वहिनी, पण मला सर्व समजत आहे, सर्व समजत आहे मला. आतापर्यंत लय मुखी बसली मी, लय मुखी बसली, आता नाही मुखी बसणार मी, बिलकुल नाही. सर्व काही गलत माझ्यासोबत होत आहे ना, माझ्यासोबत होते जे काही गलत. मला तसं वाटत आहे की माझं नशीबच खराब आहे वहिनी, खरं सांगतो मी, मला असं वाटतं माझं नशीबच खराब आहे. बस झालं आता सरायचं, लय झालं, डोक्याच्या वर पाणी गेलं मायावाल्या. आदित्यने बी मला धोका दिला, हं माई वहिनी, माई बहीण, हं सगळी बहीण माई, ते बी माझ्या संग खोटी बोलली, तिने मला धोका दिला. आता भरोसा करू तर कोणावर करू, कोणावर करू भरोसा? बस झाला आता, बस झालं आता, कोणावरच विश्वास नाही करायचा आहे मला, कोणावरच विश्वास नाही करायचा माया. तर आता लोकांहून भरोसा उठला वहिनी, खरं सांगतो, भरोसा उठला आता माया. आता मी हे लग्न नाही करू शकत, हे लग्न नाही करणार मी, हे लग्न काय मी जिंदगीभर आता लग्नच नाही करणार, लग्नच नाही करणार मी. मला माहीत पडलं आता कोणी भरोशाच्या लायक नाही आहे, कोणी नाही आहे भरोशाच्या लायक.
नाही नाही रोहिणीताई, एकापासून तुम्हाला धोका भेटला तर असं आहे का की सगळेच लोक धोकेबाज असतात म्हणून? असं कसं बोलू राहिले तुम्ही?
नाही वहिनी, बरोबर बोलत आहे. तुम्हाला कधी जिंदगीत धोका नाही भेटला ना म्हणून तुम्ही अशा बोलत आहे. तुम्हाला जर जिंदगीत कधी धोका भेटला असता ना मग तुम्हाला माहीत पडलं असतं जर कोण धोका दिला तर कसं वाटत असते, खास करून त्या व्यक्तीनं ज्या व्यक्तीवर आपण खूप भरोसा करतो, खूप प्रेम करतो.
आता काय सांगू या रोहिणीले की मापेक्षा मोठा धोका तर कोणाला भेटला नशीन, भेटला नशीन कोणाला. मी ना त्याच्या पोरावर प्रेम केलं होतं, त्या पोरासाठी मी काही करायला तयार होती. माय बाप घर दार सर्व सोडायला तयार होती. त्या पोरानं मला रोडावर सोडून दिलं होतं. काय सांगू मी आता रोहिणीले, काय सांगू? मला केवढा मोठा धोका भेटला. तरी माझ्यासोबत चांगलं झालंच ना. मला एवढा चांगला नवरा भेटला की एवढा चांगला नवरा कोणाचाच नसन. हर गोष्टीमध्ये माझ्यापेक्षा चांगला आहे मा नवरा, हर गोष्टीमध्ये. आता काय सांगू रोहिणीले? हां, रोहिणी म्हणते माझ्यासोबत धोका झाला. माहून जास्त धोका तर कोणाला भेटला नसन. माझं तर नशीब चांगलं की मला जगदीशजी भेटले आणि माझी जिंदगी सवरून गेली.
चुप काय नाही वहिनी, सांगा ना, सांगा ना, बोला ना काही, बोला. तुम्हाला जर असा धोका भेटला असता तुम्ही ना काय केलं असतं? रोहिणीताई, रोहिणीताई, अजून बी तुम्हाला आमचा रागच आलेला आहे का? राग शांत नाही झाला का अजून?
हो रोहिणीताई, तुम्हाला अजून आमचा राग आलेला आहे का? आम्ही तुमच्या चांगल्यासाठी करत होतो जे करत होतो ते. रोहिणी यकीन कर, तुझ्या भरात आम्ही काही गलत नाही सोचत, काही गलत नाही सोचत आम्ही. आम्ही ना तुझ्या चांगल्याचाच विचार केला होता म्हणून तुला काही सांगितलं नाही, तुझ्यापासून सर्व लपवलं तुझ्या चांगल्याचसाठी, आणि तू आम्हालाच गलत समजू राहिली.
हो रोहिणीताई, तुमच्या चांगल्यासाठीच आम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही, यकीन करा आमचा. आनंदी वहिनी, यायला सांगून द्या, मा रूममधून चालल्या जा म्हणा, तिघीच्या तिघी चालल्या जा मा रूममधून. मला यायचा काहीच राग नाही आला, काही राग नाही आला, काही नाही आला, फक्त मला बोलायचं नाही याच्यासोबत, बोलायचं नाही आहे. मा रूममधून चालल्या जा ना, प्लीज चालल्या जा. आदित्य माझ्यासोबत खोटा बोलला मी मान्य करू शकतो. चला, तो माझ्यासोबत खोटा बोलला, त्याला माझी फसवणूक करायची असेल, त्याला माझ्यावर प्रेम नसेल म्हणून तो माझ्यासोबत खोटा बोलला. तो तर आता आला होता माझ्या जिंदगीमध्ये. पण वहिनी तुम्ही, बाई तू, तुमच्यापासून अशी अपेक्षा नव्हती मला, बिलकुल नव्हती. तुम्हाला कोणती फसवणूक करायची होती माईवाली? हं? कोणती फसवणूक करायची होती? माझ्यासोबत एवढ्या खोटा बोलला तुम्ही. तुम्हाला माहीत होतं ना की या गोष्टीवर फैसला घ्यायचा फक्त अधिकार मला आहे, हं? कारण की माझ्या जिंदगीचा सर्वात मोठा फैसला होता तो, पण तुम्ही मापासूनच लपवत बसला सर्व. मला संधारात ठेवलं तुम्ही ना, माझ्यासोबत खोटा बोलल्या, मलाच धोका दिला. किती भरोसा केला होता मी तुमच्या तिघीवर, हं? किती भरोसा केला होता. तुम्हाला माहीत आहे आईवर माझा भरोसा नाही आहे, मी आईवर विश्वास नाही करत, मी आईला कोणती गोष्ट नाही सांगत, पहिले तुमच्या तिघीली गोष्ट सांगतो. आणि तुम्ही ना माझ्यासोबतच धोका केला. मी ना आजपर्यंत तुमच्यापासून एक बी गोष्ट नाही लपवली, एक बी नाही. आणि तुम्ही ना माझ्या जिंदगीची एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवली, माझ्या जिंदगीचा फैसला करायला चालला गेला तुम्ही. रोहिणी, तुम्ही जे काही बोलत आहे ना ते सर्व बरोबर बोलत आहे. हं? गुन्हेगार आम्ही तुमचं, गुन्हेगार आहोत.
आम्ही त्यापासून लपवलं नव्हतं पाहिजे, माहीत आहे आम्हाला, पण आम्ही ना काऊन लपवलं? हां, त्या गोष्टीच्या बाबतीत तर विचार करा तुम्ही.
तुमचं मन नाही दुखलं पाहिजे, तुम्हाला खराब नाही वाटलं पाहिजे म्हणून आम्ही लपवलं. आम्ही म्हटलं पहिले पुरी विचारपूस करतो, काय आहे काय नाही, खोटी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे, हां पुरी आम्ही जात पडताळ करतो आणि मग तुम्हाला सांगतो.
आम्हाला काय माहीत होतं की तुम्हाला एवढा आमचा राग येऊन जाईल. हो बाई, मी तर तुझी बहीण आहो ना, मी त्या बाऱ्यात कधी गलत सोचू शकतो का? सोचू शकतो का गलत? खरं सांगतो, खरं सांग. तू माझी बहीण आहेस, माझ्यासाठी खूप अनमोल आहेस तू.
आम्ही तुमच्यापासून लपवलं, त्याच्या मागं आमची इंटेन्शन काही गलत नव्हती ताई, काही गलत नव्हती. वहिनी, आनंदी वहिनी, सांगून द्या यायले, सांगून द्या, माझ्या रूममधून चालल्या जा म्हणा, एकटं सोडा म्हणा मला, एकटं सोडा. मला सध्या काहीच ऐकायचं नाही, काहीच नाही ऐकायचं मला.
ताई, रोहिणी ताईचं सध्या काही मूड मला चांगलं वाटत नाही. हां, थोडंसं ताईचा दिमाग शांत होऊ द्या, नंतर आपण बोलू या विषयावर.
मला कधीच नाही बोलायचं याच्यासोबत, कधीच नाही. मी एवढा भरोसा केला होता याच्यावर, एवढा विश्वास ठेवला होता, याने विश्वासघात केला माझ्यासोबत, विश्वासघात केला, भरोसा तोडला मायावाला, मायापासून लपवलं यानं सर्व, सर्वजण मायापासून काही ना काही काही ना काही लपवता. आनंदी वहिनी, तुम्ही ना बी काही मापासून लपवलं असं तुम्हाला सांगून द्या, सांगून द्या आता. माहीत नाही सर यायला मापासूनच काय प्रॉब्लेम आहे, तर काय प्रॉब्लेम आहे. यायला असं वाटलं असं लवकर हिचं लग्न करून देतो आणि हिला घरातून काढून देतो. मला काढून द्यासाठीच केलं ना तुम्ही ना सर्व हे, हं? हे सर्व नाटक मला या घरातून काढून द्यासाठीच केलं ना.
नाही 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 रोहिणीताई, तुम्ही गलत समजत आहे, खूप गलत समजत आहे तुम्ही.
मी आतापर्यंत गलत समजत होती, आता मी सर्व मला साफ साफ माझ्या डोळ्यानं दिसत आहे, सर्व काही सच्चाई दिसत आहे, सर्व काही समजत आहे मला. पागल नाही आहो मी, पागल नाही आहो. मला या घरातून काढून द्यायसाठीच तुम्ही केलं. एवढी भारी झाली होती मी तुम्हाला, एवढी भारी झाली होती. मला जर तुम्ही तसंच म्हणून दिलं असतं ना, तुम्ही एखाद्या हॉस्टेलमध्ये चालली गेली असती राहिले, तिथं शिक्षण केलं असतं आणि हॉस्टेलमध्येच राहिली असती. पण माझं असं खोटं नव्हतं बोलायला पाहिजे, एवढं फसवायला नव्हतं पाहिजे मला तुम्ही ना. नाही रोहिणीताई, असं काही नाही आहे. हं? भरोसा करा आमच्यावर, भरोसा करा. वहिनी काय भरोसा लायक केला आता तुम्ही ना? हं? किती भरोसा केला होता ना मी तुमच्यावर, केला होता ना. आतापर्यंत भरोसा करत होती मी. जर मी ना माझ्या डोळ्यानं काही पाहिलं नसतं, कानानं ऐकलं नसतं ना, तर आतापर्यंत मी तुमच्यावर भरोसा केलाच असता आणि तुम्ही ना मा पाठीमागं मला धोका दिला असता. तुम्ही तर तुम्ही, माझी बहीण बी तुमच्या ह्याच्यात सामील होती. मला या गोष्टीचं खूप दुःख आहे, खूप दुःख आहे मला.
मोहिनीताई, सोनूबाई, तुम्ही जा आता सध्या. फालतूच्या फालतू रोहिणीताई तुम्हाला काही बोलत राहील, नंतर मग तुमच्या मनात बी दोष अं, होईल त्याच्याबद्दल निर्माण. म्हणून म्हणतो गोष्टीनं गोष्ट वाढते. सध्या त्याचा दिमाग थोडा गरम आहे, सध्या काही बोलू नका. नंतर आपण त्याचा दिमाग शांत झाला की या विषयावर शांततेनं बोलू.
हो रोहिणीताई, आनंदी बरोबर बोलत आहे. मला असंच वाटते आपण सध्या जायला पाहिजे. रोहिणीताईचा दिमाग सध्या गरम आहे, त्याला काही समजून नाही राहिलं ते काय बोलू राहिले, त्याच्या आप्यात नाही आहेत त्या. जाऊ द्या, त्याचा दिमाग थोडा शांत होऊ द्या. आता आपण तेव्हाच बोलू रोहिणीताईसोबत जेव्हा आपल्याजवळ सबूत येईल. दोन दिवसांनी आपल्याजवळ सबूत येणारच आहे ना, दोन दिवसांनाच आपण रोहिणीताईसोबत बोलू आणि सोबत सबूत घेऊन बोलू.
पण बाई, माय मन नाही लागत आहे हो माय, मग मला आता मला गमू नाही राहिलं.
सोनूबाई, तुम्ही अशा काऊन बोलू राहिल्या? आपण काही गलत केलं का? गलत केलं आपण?
नाही, पण तिला तर वाटत आहे ना.
हो, त्याला सध्या असं वाटत आहे. जेव्हा आपण त्याला सबूत दाखवू ना, तेव्हा त्याला आपल्यावर यकीन होईल. जाऊ द्या, आता बोलू नका. त्या तर सध्या तशा बी रागात नाही आहे, कारण ते आपल्यावर खूप प्रेम करतात, त्यांनी आपल्यावर खूप विश्वास केला होता. आपण त्याचा भरोसा तोडला असं त्याला वाटत आहे, म्हणून ते अशा बोलत आहे. तसाही त्याचा राग लवकर शांत होत असते. सध्या त्याचं मूड काही चांगलं नाही आहे, त्या रागात नाही आहे. सध्या त्याच्यासंग बोलून काही फायदा नाही. तशी आनंदी आहे ना त्याच्याजवळ, आपण चला.
बरं चाल माय. आनंदी, तू थांब हिच्याजवळच. हां हो बाई, थांबतो ना मी, थांबतो. बरं ठीक आहे, येतो आम्ही मग. आणि तू रोहिणीजवळच थांब, कामं गिमं काही करायची गरज नाही, आम्ही पाहून घेतो. हो ठीक आहे ताई.